त्यांनी देखील आपले बैल घेऊन आले तरी चालतील. याची देखील नोंद त्या बैलांचा आम्ही त्या ठिकाणी सन्मान करू. गाड्या सुटल्या पायथ्यावर बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे कोंदेवडेकरांचा बाजी, तिकडे देखील सुंदर अशी गाडी पळते. कोण होतं बिंजोरचा मानकरी? दोन्ही गाड्या सुपर फास्ट आहेत. तिकडे आदय करेत सुंदर गाडी पळाली.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
दत्तू शेठ पिंगळे कोंदेवडेकरांचा बाजी बिंजोरचा मानकरी, आपलं अभिनंदन.
ओम साईराम प्रसन्न मानशाशोक भोई डेरेली पनवेल हे इंदोरच्या गुलालाचे मानकरी अभिनंदन.
भूमी सुरेश शेठ पिंगळे. बघा बिंजोरची मात्र पूर्ण गाडी खालून सुटते बघा. श्री बालदिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव यांचा सर्जे, सर्जा सोबत DSP group चिखलेकरांची शिट्टी पळणारे आणि इकडे गाडी पळणारे बारक्या शेठ पाटील एक्सलकरांचा संजा, संजा सोबत घरचा साजे राजा. कोण होतो बिंजोरचा मानकरी? हा टटीची लढत आहे बघा.
तर बघा येत्या रविवारी 26/3/2025 रोजी भावी नगरसेवक केसरी मैदान पिसारवी या ठिकाणी छकड्यांचे जंगी शर्यत होतील आणि या ठिकाणी बक्षीस अशा प्रकारे बघा 3 मोठ्या विजेत्यांना सायकल देण्यात येतील, तसेच 3 मोठ्या पराजित शर्यतींना कूलर देण्यात येतील आणि 9 ते 1 वाजेपर्यंत ज्या विजेत्या गाड्या होतील त्या गाड्यांना एक एक खाण्याची गोणी देईल.
इकडे बघा,
तसेच लवकर 50 गाड्या होतील त्या विजेत्यांना गाड्यांना पाण्याचा जार देण्यात येईल भरून भरून. चालकांसाठी लकी ड्रॉ पद्धतीने 3 कूलर देण्यात येतील, सुट्टी मेकरसाठी लकी ड्रॉ पद्धतीने 3 कूलर देण्यात येतील, प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ पद्धतीने 2 कूलर देण्यात येतील आणि समालोचकांसाठी 2 कूलर, म्हणजे तिथं चिठ्ठी निघणारच नाही आमची.
बघा बिंजोरची मात्र पूर्ण गाडी गाडी सुटते बघा. सुट्टी मेकर आहेत इकडे राजेश शेठ ठाकरे आणि मनीष शेठ चौधरी,
इकडे देखील सुट्टी मेकर
आकाश शेठ खडे आणि
छोटा DSP, त्याच्यासोबत संदीप शेठ डोणे, लाडका बाबू.
सुपर फास्ट गाड्या आहेत.
कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? घरचा सात गाड्या सुटल्या.
सुटला आणि सुटला. आजच्या खराव केसरी मैदानातील बिंजोरचा फेरा सुटला.
बघा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
तिकडं
डावीला सुंदर गाडी पाहिजे राजा आणि सिट्टीची गाडी.
इकडे मध्ये संजय आणि राजे.
इकडे घरचा सात संजय.
कोण होतं बिंजोरचा मानकरी? दोन्ही गाड्या सुपर फास्ट पाहिजे. अट्टी टडीची लढत आहे, लढत आहे आणि निर्वाद वर्चस्व.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिले एकविराय प्रसन्न बारक्या शेठ पाटील एकसलकरांचा घरचा साज पाहिला, संजय पाहिला, संजय सोबत राजा पाहिला. सुंदर गाडी पळवले. बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल अभिनंदन आपले बारक्या शेठ पाटील आणि मनीष शेठ चौधरी मसा. बिंजोरचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
आणि बारक्या शेठ पाटील एक्सेल यांच्याकडनं लाईव्ह टेलिकास्ट अजिंक्य पवार यांच्यासाठी 1000चं बक्षीस आलेले.
बारकेशेठ पाटील बिंजोरच्या गुलालाच्या मानकरी धन्यवाद. तसे आमचे चिरा डिशाल पाटील वारदोली यांचा अर्जुन आणि कोलाराव यांचा शंकर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडून आलोसाठी 200 रुपये आल्यात. आभारी धन्यवाद.
आणि प्रवीण शेठ कांबळे धुलेवाडी यांची देखील रायफल बिंजोरचे मानकरी आपलं अभिनंदन.
बघा तुम्हाला रिप्लाय पाहायला मिळाला. सुंदर खेळ सुरू होता. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत लढत आणि शेवटपर्यंत लढत पाहायला मिळाली. बिना ब्रेकच्या सुपर फास्ट गाड्या आणि आकर घरचा साज. चंदू ड्रायव्हर डोंगर नावेकर हरिभक्तपर्यंत रामकृष्ण हरी.
हा दत्तू शेठ पिंगळे यांचा बाजी बिंजोरचा मानकरी दिला होता 200 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. तुषार शेठ दिसले यांचं देखील अभिनंदन.
पुन्हा गाड्या सुटल्या पायथ्याबंद लक्ष द्या. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा.
सुंदर गाडी पळते बघा. बजरंग ग्रुप तांबाटीकरांचा बजरंग आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि निर्वाद वर्चस्व बजरंगचा.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.